यांच्या 300व्या जयंतीच्या चौंडी येथे होत असलेल्या तयारीसाठी आज अंतिम टप्प्यात तयारी आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात राजमाता अहिल्यादेवी यांची 300वी जयंती साजरी होत आहे. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती सन्माननीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. या जयंतीसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे इतरही मंत्रीगण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्रामधून बऱ्यापैकी या ठिकाणी जयंतीसाठी भक्त भाविक येत असतात. त्या येणाऱ्या भक्तांचे विशेष म्हणजे महाप्रसादाची पूर्ण येणाऱ्या भक्तांची सोय सभापती राम शिंदे साहेब हे दरवर्षी करत आहेत. याही वर्षी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात सर्वांची महाप्रसादासाठी सोय केलेली आहे. तरी सर्व भाविकांना या ठिकाणी सर्व सुखसुविधा मिळवण्याची सर्व तयारी ग्रामस्थांनी, चोंडीच्या ग्रामस्थांनी, या पदाधिकाऱ्यांनी आणि शिंदे साहेबांनी या ठिकाणी नियोजन केलं. चांगले अशा प्रकारचं नियोजन झालं आहे. तरी आपण सर्वांनी उद्याच्याला या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी आपणास विनंती करतो आणि थांबतो.